नमस्कार, सत श्री अकाल, आदाब, प्रणाम. मित्रांनो, मी आहे तुमचा मित्र राजू आणि तुम्ही बघत आहात Raju Pawar official H one W YouTube channel. चमकते चांद को टूटा हुआ तारा बना डाला, चमकते चांद को टूटा हुआ तारा बना डाला. मेरी आवारगी ने मुझको आवारा बना डाला, चमकते चांद को टूटा हुआ तारा बना डाला. मैं अक्सर इस दुनिया को देख कर हैरान होता हूँ, यहाँ पर है हजारों घर, घरों में लोग रहते हैं. खुदाया तूने कैसे ये जहां सारा बना डाला. मित्रांनो, खरंच वाईट वाटतं. या विश्वामध्ये घर आहे आणि घरामध्ये लोकं आहेत, पण लोकांमध्ये माणुसकी आहे असं तरी वाटत नाही. घोर कलियुग आलेला आहे मित्रांनो. तुमच्याकडे फालतू व्हिडिओज, फालतू पिक्स, दे जे काय व्हिडिओज आहे ते काय असतात ते सगळं बघण्याकरता वेळ आहे, पण आज चांगल्या व्हिडिओला महत्त्व कुणीही देत नाही आणि चांगल्या गोष्टीला महत्त्व देण्याची पद्धत आज राहिलेली नाही. कलियुगमध्ये हे हळूहळू सर्व काही नष्ट होत आहे आणि होणारसुद्धा आहे. माणसाची मानसिकता दिवसेंदिवस बदलत जात आहे आणि माणसाच्या मानसिकतेवर तो परिणाम दिसूनसुद्धा येत आहे. तुम्हाला प्रमाण देण्याची काही आवश्यकता नाही. प्रमाण मी गाण्याच्या मधूनच तुम्हाला दिलेलं आहे आणि सांगितलेले सुद्धा आहे की माणूस आज माणूस म्हणून राहिला नाही. माणूस फक्त एक भोगी म्हणून या भूतलावर विचरण करत आहे, कारण त्याला चांगल्या आणि वाईट गोष्टीचा अंतर, फरक त्याच्या डोक्यामध्ये असलेल्या भेजेनुसार म्हणजे मेंदूनुसार तो वाईट आणि चांगलं काय आहे यातच फरक करू शकत नाही. मी तुम्हाला स्पष्टपणे सांगतो, कारण ज्या लोकांना चूक काय आहे आणि बरोबर काय आहे यात अंतरच कळत नाही हो. पाच ऑगस्ट दोन हजार चोवीसपासून मी व्हिडिओज अपलोड करतो. माझ्या व्हिडिओवर कुठेतरी चुकतंय असं सांगणारं कुणीही नाही. याचाच अर्थ काय बरोबर आहे आणि काय चुकीचं आहे हे अंतर आता माणसाच्या डोक्याने फरक करणं सोडून दिलेला आहे. कारण सगळ्यांना माहीत आहे सबस्क्रिप्शन आणि लाईक हे सगळ्यांकरिता निशुल्क असते, तरीसुद्धा लोक व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करत नाहीत. असं वाटतं की यांना टॅक्स लागणार आहे, पण असं नसतं. मित्रमंडळींनो, तुमच्या एका छोट्याशा लाईक आणि सबस्क्राईबमुळे मला एक उत्साह मिळतो, एनर्जी मिळते, प्रोत्साहन मिळते की काहीतरी नवीन माहिती तुमच्यापर्यंत घेऊन यावं अशी माझी नेहमीच अपेक्षा असते. गेल्या दोन ते तीन दिवसामध्ये मी महत्त्वाचेच व्हिडिओ टाकलेले आहेत, तुम्ही बघितले नसालच, कारण तुम्हाला सवय आज राहिलेलीच नाही. तुम्ही वाईट गोष्टी, व्यसना व्यसनाच्या गोष्टी म्हणा, लफडं कसं करायचं, एखाद्या मुलीला पटवायचं कसं, तिच्यासोबत काय कसं करायचं, अशा लोकांचे तुम्ही विचार ऐकता, मतं ऐकता आणि अशाच लोकांना तुम्ही सपोर्ट करता, पण चांगल्या लोकांना तुम्ही सपोर्टच करत नाही. चला, तुमच्यासारख्या मूर्ख लोकांमागे लागण्याऐवजी माझं काम मला करणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमधून आपण स्वतःला शांत कसं ठेवायचं आहे याविषयी माहिती घेणार आहोत. म्हणजे प्रत्येक माणूस भोगी, रोगी आणि काय म्हणू मी त्या लोकांबद्दल, मूर्ख असे लोक झालेले आहेत. तर या सगळ्या मूर्ख नालायक लोकांचं डोकं ठिकाणावर आणण्यासाठी आजचा व्हिडिओ मी आणलेला आहे. आजच्या व्हिडिओमधून तुम्हाला स्वतःला नेहमी प्रसन्न कसं ठेवायचं, शांतता कशी बाळगून ठेवायची, रागावर नियंत्रण कसं ठेवायचं, वाढतं ब्लड प्रेशर यावर कंट्रोल कसं करणार आहोत, बसून राहणाऱ्यांना हार्ट अटॅक येतो अशा लोकांना हार्ट अटॅक येऊ नये आणि निर्णय घेण्याची क्षमता जागरूक होण्याकरिता काही उपाय मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून सांगणार आहे आणि प्रॅक्टिकली तुम्हाला थोडक्यात करून सुद्धा दाखवणार आहे. जर तुम्ही दररोज नियमित हे काम पंधरा ते वीस मिनिट दररोज सकाळी उठल्यानंतर जर केलात, तुमच्या आयुष्यामध्ये प्रसन्नता आणि नेहमी शांतचित्त मन
ए इकडे बाय.
तुमचं असणार आहे.
नाटकं करायला कर तू.
कुठलंही ताणतणाव तुमच्या डोक्यावर नसणार आहे.
तू तू थांब, ए ए थांब, अरे पडू नको.
तुम्ही फ्रेश फील करू शकता. याकरिता काय करायचं आहे तर सकाळी सुरुवातीला उठल्यानंतर प्राणायाम करणे अत्यंत गरजेचं आहे.
मोठीवाली उडू नको म्हणालो. हा,
प्राणायाम करायचं कसं आहे, श्वास मोठा श्वास आत घ्यायचा आहे.
मोठीवाली उडू तुझी उडू तू. ती मोठीवाली उडू का तुझी उडू?
श्वास आत घेतल्यानंतर तुम्हाला सहन होईल तोपर्यंत श्वास आत बाहेर करायचा आहे. कसं करायचं आहे प्राणायाम? असं तुम्हाला किमान दहा ते पंधरा वेळा डोळे बंद करून खाली मॅटवर बसून केलं तर अतिउत्तम. आणि त्यानंतर दुसरी एक पद्धत आहे प्राणायामनंतर आपण ज्याला बोलतो अनुलोम विलोम. अनुलोम विलोम ही आपल्या शरीरातल्या प्रत्येक नाडीला शुद्ध रक्त प्रसार करण्याचं काम करते, पोहोचवण्याचं काम करते आणि नाडी शुद्ध होऊन रक्तसुद्धा शुद्ध होतं. यासाठी अनुलोम विलोम करणं हे अति आवश्यक आहे. हे करायचं कसं आहे ते सांगतो मी. हे मध्यमा बोट आहे आणि हा अंगठा आहे. या नाकाने इकडून श्वास घेतल्यानंतर इकडून सोडायचा आहे श्वास. परत या भागाने श्वास आत घ्यायचा आहे.
ना तू बस ना, एवढं होतं बरोबर.
हे सगळं काय करताना डोळे बंद ठेवायचे आहेत. आणि हे पंधरा वीस मिनटं झाल्याच्या नंतर आणखी एक काम करू शकता, ओमकार. तर कसं करायचं आहे, डोळे बंद ठेवायचे आहेत, श्वास आत घ्यायचा आहे आणि ओ
तर काल कुठं गेलता? बस तिथंच कर.
असं दररोज केल्यानंतर ब्लड प्रेशर नियंत्रणात येतो आणि बी पीच्या गोळ्या कायमच्या बंद होऊ शकतात. त्याकरिता तुम्हाला नियमित दररोज असं करणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. आवडला असेल तर इतरांपर्यंत शेअर करा, लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा. मी भेटतो एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत मला द्या रजा. नमस्कार, जय हिंद, वंदे मातरम.
बस तिथं बस.